ए चिंगड्या इकडे आय चिंगड्या. हा पाच चिंगडा पळाला रे. त्याच्या हातात काय गज दिसतंय मला. गज गज पाणी खेळलाय तुम्ही? गज पाणी मी लय खेळायचो भाऊ. लहान लहान होतो तेव्हा मी गज पाणी इतकं खेळायचो. आम्ही आलेलो आहे जामगाव रघुनाथ रोड. आता आम्ही चाललोय जामगावमध्ये, म्हणजे रघुनाथ नगर या ठिकाणी आमचं शॉर्ट फिल्मचं शूट आहे. हे मित्रमंडळी आमचे, फॅन वर्ग आहे आमचा. हॅलो मित्रांनो, तुम्हा सर्वांचं जुबेर अण्णाच्या व्लॉगमध्ये स्वागत आहे. काल जामगाव रघुनाथ नगर या ठिकाणी आम्ही शॉर्ट फिल्मच्या शूटसाठी गेलो होतो. माझ्यासोबत अ, माझे मोठे बंधू अनवर भाई म्हणजे एम एच ट्वेंटी प्रेम, विशाल सावंत, सॅम खाजेकरही होते.
काय झाडी, काय डोंगर, काय रस्ता, एकदम गड्डे गड्डे आहे.
आणि या शॉर्ट फिल्म शूट करण्यासाठी आम्ही जाताना काही शूट्स केलेले आहे, तेच तुम्हाला दाखवतोय.
आहे की नाही?
तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि अश्याच मिनी व्लॉगसाठी तुमच्या जुबेर अण्णाला इंस्टाग्राम, फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूबवर सबस्क्राईब करा.
नाद नाही का घ्यायला पडतोय. आणि अनवर भाई रायडर भाई.
बाबाला नमस्कार कर.
बाबा नमस्कार. साहेब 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 नमस्कार.
काय चाललंय बाबा? लयच रोड कडेवर बसले तुम्ही.
नाही नाही, एका साईडला आहे आम्ही.
आ, गाडी बिडी येईन ना तीन एखादी निवडून तुम्हाला. असं नका करू. हा जरा असं पास मा- बाजूला बसायचं. बेंडर काढू भाऊ. पैसे पडले भाऊ, पैसे पडू राहिले हो.
पाच रुपये.
बाबांनी घेतले पाच. राहू द्या बाबा तुम्हाला, राहू द्या, राहू द्या, राहू द्या, राहू द्या.
राहू द्या, राहू द्या.
कुठले?
गंगापूर.
वा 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 वा. या बघ बाबा, रोडच कडेला नका बसू बरं का, बाजूला बसा.
नाही नाही, खाली बसतो ना.
हा गाड्या चालते इकडे. चला जामगाव रघुनाथ नगर.
या मग माग तुम्हाला वाघ दाखवतो उसातलं.
आणि घालून गोळ्या शेंगदाण्याच्या डायरेक्ट बारा महिने स्विच ऑफ.
डायरेक्ट बारा महिने स्विच ऑफ. साहेबांना आता नवीन डायलॉग द्यावं लागतं. साहेब एक जुनं डायलॉग बोलू बोलू परेशान करू राहिले लोकांना. आहे काय डायलॉग नवीन?
डायलॉग आहे ना अण्णा आपल्याकडे, फुटाण्याच्या गोळ्या आणि जिलेबीच्या बेड्या.
बर, अजून काही?
तेच आहे अण्णा आपल्याकडे, म्हणून तसले डायलॉग आहे.
एकदम करा.
या जामगाव.
नया है वह, नया है वह.
हा.
हा श्याम
गावरानमध्ये
गावरान मुंडे, बीडचे मुंडे तुम्ही?
गल्लीतले गल्लीतले गल्लीतले.
हो.
तो इसी के साथ में मैं कहना चाहूंगा
अरे कोण आहे तुम्ही?
आम्ही येडे गावाचे पेढे आहे आम्ही.
कुठले हो?
खायचे का तुम्हाला?
आम्ही बीड पकड साहेब आहे.
ओ, मला खुपूसवाडीची दिसतंय तुम्ही. नाही वैतागवाडीचे काय?
नाही नाही, खूपच वाडीचे.
खुपूसवाडी.
खूपच वाडीचे साहेब.
अच्छा, आणि हे साहेब कुठले?
राहायला अलीकडं, द्यायला पलीकडं,
राहायला अलीकडं, द्यायला पलीकडं.
खायला सगळीकडं.
वा रे वा.
ते बी वैतागवाडी.
ऐका दावत आम्हाला.
म्हणजे आले लाडात घेतले झाडात असं काही का?
आ, विषय का तिथं काही?
बरं बरं बरं, चला दमा दमन चला मग.
और इसी के साथ में अन्ना ने बाबा के साथ में जो बाबा के बाबा काय बाबा बाबा के लिए जो आ, उन्होंने अपनी वो बताई, क्या बोलते, कृतज्ञता, उसके लिए एक गाना याद आता है.
अरे
नेकी की राहों पे तू चल, रस्ता भेटला तर चालत जा.
अण्णा,
अरे बघा तुम्ही आमच्या मागे मागा, आमच्या गावाला रस्ता दिसला तुम्हाला. आमच्या गावच्या बाबाही भेटले, आमच्या गावचे मेंढरही पाहिले तुम्ही.
तुमचा गाव कुठून आला तो?
अजून काय पाहता? चला दाखवतो तुम्हाला.
आ तुमच्या घोड्या पुढं ना आमचं घोडं मागे अण्णा, चालून द्या.
अरे आमचं पण गाव आहे ना ते, मग आमची
कुठलं गाव तुमचं?
आमचं आमचं
जन्मभूमी ना ती.
तुमची जन्मभूमी
कानडगाव बगडी.
मग रघुनाथ नगर.
गेली आता. तुमचा जिल्हा अलीकडे होता, तालुका पलीकडे होता. तवा मुक्काम पोस्ट सगळीकडे तुमचा. असं नाही जमणार, गाव ते गावच लागतं.
ओ साहेब, आमच्या गावाबद्दल बोलायचं नाही काही.
आमचं गाव हो,
बोलीन काय करणार, घालीन गोळ्या तुम्हाला शेंगदाण्याच्या.
शेंगदाण्याच्या गोळ्या तुमच्या चड्डीत घाला, आम्हाला नका देऊ.
आमच्यासाठीच आहे गोळ्या, पण आम्हाला सध्याला तुम्हाला द्यायची, तुम्हाला गरज आहे गोळ्यांची.
आमचं पण गाव आहे कानडगाव बगडी.
हे बरोबर आहे, हे बरोबर ना, बरोबर आहे, बरोबर आहे.
गरज तुम्हाला आहे.
ये बढ़िया था गुरु.
ये बढिया था ना.
रस्ते एकदम व्हीआयपी आहे. टॅक्स करो.
काय झाडी, काय डोंगर आणि काय हेल्मेट. पांढरे पांढरे हेल्मेट पाहिलं का भाऊ अन्नर भाईच्या, प्रेम भाईच्या डोक्यावर पाहिलं का त्यांचे एक्सप्रेशन? धिंगाणा ना बाबा, डायरेक्ट पीके ना पीके. साहेब पाहिले का मागे कसे बसले?
हा बघितला ना.
वा रे वा. आ, नाथ खुळा पब्लिक गोळा. ही शाळा आहे आपल्या रघुनाथ नगर येथील न्यू हायस्कूल शाळा. चिंगळ्या आला का? नाही, हा चिंगळ्या. ए, धर, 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 ए, पकड, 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 धर. तर फायनली मित्रांनो आम्ही आलोय जामगाव रघुनाथ नगर या ठिकाणी. आता आपण शूट चालू करतोय.